पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेले आहे. हा प्रकार जालन्याच्या भोकरदन शहरातील सिल्लोड रोडवरील आहे. विशेष म्हणजे शहरात सध्या भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. काही काही भागात एक एक महिनाआड नळाला पाणी येत नाही. अशात पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. हा मोठा चिंतेचा विषय आहे. शहराला सध्या टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दरम्यान पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटले तरीही भोकरदन तालुक्यातील दानापूर येथील जुई धरण अजून कोरडेठाक आहे. ज्यामुळे या धरणावर आधारित असलेल्या शहरासह इतर गावातील नागरिकात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान शहरातील पाईपलाईन फुटू नये यासाठी संबंधित नगरपरिषदने याकडे लक्ष करावे अशी मागणी शहरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. नागरिकांना मोल विकतचे पाणी घ्यावे लागत आहे. दरम्यान विदर्भातील खडकपूर्णा धरणाचे पाणी लवकर मिळणार असे आश्वासन सर्व राजकीय नेते मंडळी कर करू कडून देण्यात आले होते. याला दोन वर्षाचा काळ संपला तरीही या धरणाचे पाणी शहराला अद्याप मिळाले नाही. यावर्षी रमजान महिन्यात पाणी मिळणार असल्याचेही आश्वासन देण्यात आले होते, तरीही पाणी आले नाही.